श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे, पारायणाची मांडणी कशी करावी, संपूर्ण विधी व नियम आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गुरुचरित्र पारायण श्रद्धेने केल्यास गुरुकृपा प्राप्त होतेच, तसेच मनशांती होते, संकट निवारण व इच्छापूर्ती होते असे मानले जाते. पारायण सुरू करण्यापूर्वी काय करावे? योग्य दिवस निवडावा. गुरुवार, गुरुपुष्यामृत योग उत्तम दिवस मानला जातो. संकल्प. पारायणाचा उद्देश मनात स्पष्ट ठेवून संकल्प करावा. शुद्धता. स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावे. स्थान. योग्य शांत स्वच्छ जागी पूर्वेला किंवा उत्तरेला तोंड करून बसावे. वेळ. एकच वेळ ठरवावी. एकदा वेळ ठरवल्यावर त्याच वेळेला वाचन करावे. पूजा मांडणी अतिशय महत्त्वाची. लागणारे साहित्य. पहिल्यांदा श्री गुरुचरित्र ग्रंथ, पिवळे वस्त्र, श्री दत्तात्रय महाराजांचा फोटो, दिवा, तूप किंवा तेलाचा, अगरबत्ती, धूप, फुले, अक्षता, तांदूळ. नैवेद्य. साखर, गूळ, फळे किंवा खडीसाखर, कलश, सुपारी, पैसा, विड्याची पाने. कलश पूजनासाठी लागणारे साहित्य वापरावे. आता मांडणी कशी करावी? पाटावर पिवळे वस्त्र ठेवून त्यावर गुरुचरित्र ग्रंथ ठेवा. मागे किंवा बाजूला दत्तगुरूंचा फोटो ठेवावा. उजव्या बाजूला डावीकडे अगरबत्ती लावावी. दिवा लावून प्रारंभ करा. अगरबत्ती लावा. डोळे बंद करून 1-2 मिनिटं दत्तगुरूंचे ध्यान करा. दत्तगुरूंना नमस्कार करून सुरुवात करा. नंतर संकल्प करा. संकल्प खूप महत्त्वाचा आहे. संकल्प कसा घ्यावा? उजव्या हातात पाणी घेऊन म्हणा, मी आपले नाव बोलायचे, आपल्या इच्छेसाठी, समस्येसाठी जे काही आपली इच्छा आहे ती बोलायची. श्री गुरुचरित्र पारायण करीत आहे. माझे पारायण निर्विघ्नपणे पूर्ण होवो आणि गुरुकृपा सदैव माझ्यावर राहो असं बोलायचं आणि पाणी खाली सोडायचं. असा करायचा संकल्प आणि पारायण सुरू करा. पारायणाचे प्रकार: 7 दिवसाचं पारायण, रोज एक अध्याय. 21 दिवसाचे पारायण, रोज 2 अध्याय. एक दिवस पारायण, पूर्ण ग्रंथ शक्य असल्यास सुरुवातीला 7 दिवस किंवा 21 दिवस योग्य आहेत. वाचन करताना नियम: ग्रंथ जमिनीवर ठेवू नका. वाचन झाल्यावर ग्रंथ झाकून ठेवा. वाचन करत असताना शक्यतो उठू नका. मोबाईल वापर करू नका. मध्ये थांबावे लागल्यास मनात श्री गुरुदेव दत्त म्हणा. श्रद्धेने व शांतपणे वाचन करा. वाचनानंतर काय करावे? श्री दत्त आरती म्हणा. नैवेद्य अर्पण करा. शेवटी नमस्कार करा. काय चूक झाली असेल तर माफी मागा. दररोज काय नियम पाळावेत? मांस, मद्य टाळावे. सात्विक अन्न खावे. शक्यतो ब्रह्मचर्य पाळावे. खोटे बोलणे, भांडण टाळावे. मनात वाईट विचार येऊ देऊ नयेत. पारायण समाप्ती उद्यापन. शेवटच्या दिवशी गुरुची पूजा करावी. गोड नैवेद्य करावेत. दत्ताची आरती, स्वामी समर्थ महाराजांची आरती, कुलदेवीची आरती, शक्य असल्यास अन्नदान, दक्षिणा द्या. विश्वास ठेवा, गुरुचरित्र पारायण म्हणजे गुरु स्वतः आपल्या घरी येणे आहे. श्रद्धेने केल्यास संकल्पाची पूर्ती होते. योग्य निर्णय घेण्याची बुद्धी मिळते. गुरुचरित्रात स्पष्ट सांगितले आहे, श्रद्धा व निष्ठेने गुरुचरित्राचे पारायण केल्यास दत्तगुरू स्वतः रक्षण करतात. महत्त्वाचे फळ हे श्रद्धा, नियम पालन व संयमावर अवलंबून आहे. वेळ लागला तरी गुरुकृपा नक्कीच प्राप्त होते.